नमस्कार, युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज पाच सप्टेंबर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे पहिले राष्ट्रपती तथा त्यांच्या जन्मदिनी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. त्याच अनुषंगाने आज आपण हिमायतनगरमध्ये हुतात्मा जयवंतराव पाटील कॉलेज या विद्यालयाच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उज्वला सदावर्ते मॅडम हे आपल्यासोबत आहेत. मॅडम, युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार.
अं, मॅडम, एकच प्रश्न या शिक्षक दिनानिमित्त की शिक्षक हा कसा असावा या अनुषंगाने आपण मुलाखत घेत आहोत मॅडमची. तरी मॅडमनी खूप वेळ दिला आपल्याला, धन्यवाद त्याबद्दल. आणि मॅडम, तुमच्याशी एक प्रश्न की शिक्षक हा कसा असावा आणि त्यांनी विद्यार्थी कशा प्रकारे घडवावा, त्याबद्दल थोडं आमच्या विद्यार्थ्यांना किंवा व्ह्युअर्सना सांगा.
अ, शिक्षक हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा असावा की जेणेकरून शिक्षकाला अद्ययावत ज्ञान हे माहीत असलं पाहिजे, कारण शिक्षण हा ज्ञान तपस्वी आहे आणि ज्ञानाचं सतत तो तपश्चर्या करत असतो आणि मिळालेलं ज्ञान विद्यार्थ्यांमध्ये संक्रमित करत असतो. म्हणून शिक्षकाचे दोन ड्युटी असतात, दोन कर्तव्य असतात की एक अद्ययावत ज्ञान प्राप्त करणे आणि प्राप्त झालेलं ज्ञान विद्यार्थ्यांमध्ये संक्रमित करणे, की जेणेकरून एका पिढीकडून ते ज्ञान दुसऱ्या पिढीकडे जात असतं. आणि हा शिक्षक हा अष्टपैलू याच्यासाठी की विद्यार्थी सगळ्या दृष्टिकोनातून हुशार झाला पाहिजे, सजग झाला पाहिजे आणि विद्यार्थ्याला समज आली पाहिजे, अशा पद्धतीने विद्यार्थी आपला राहिला पाहिजे.
मॅडम, शिक्षक कोण कोण बनू शकतो?
तसं तर समाजामध्ये आपण जे जे ज्ञान घेतात लोक, समाजामध्ये जे अद्ययावत ज्ञान घेतात ते शिक्षक बनू शकतात. परंतु आपण म्हणतो की शिक्षक बनायला काही क्वालिफिकेशन असतं, त्या क्वालिफिकेशनची पूर्तता केली की तो शिक्षक बनतो. पण तसं समाजाचा विचार केला तर जिथून जिथून आपण जे ज्ञान घेतो, जो व्यक्ती ज्ञान घेतो तो खऱ्या अर्थानं शिक्षक होतो. पण तो ज्ञान घेणाऱ्याने ज्ञान दुसऱ्याला दिलं तर ती भूमिका शिक्षकाची तो पार पाडतो. म्हणून कोणताही व्यक्ती ज्ञान घेणारा हा शिक्षकच असू शकतो आणि फक्त एकच आहे की त्यांनी ते ज्ञान संक्रमित केलं पाहिजे, सीमित नाही ठेवलं पाहिजे.
तरी विद्यार्थ्यांना पण खूप प्रॉब्लेम येतात. त्यांना असं वाटते की शिक्षक त्यांच्यावर खूप असं जास्त लोड वगैरे देतात, की खूप अभ्यासक्रम सांगतात, खूप टॉर्चर करतात. त्याबद्दल शिक्षकाचे आणि विद्यार्थ्याचे हे संबंध कशा प्रकारचे असले पाहिजे आणि विद्यार्थ्याशी जुळून कशा प्रकारे शिक्षक राहायला पाहिजे?
तसं तर विद्यार्थी आणि शिक्षकांचा समन्वय असतोच आहे. आणि तसं पाहिलं तर हुतात्मा जयवंतराव पाटील हे महाविद्यालय तालुका प्लेसवर आहे. तर शिक्षक आज आपल्याकडे सगळे डॉक्टरेट शिक्षक आहेत, जवळपास चोवीस पंचवीस शिक्षक आहेत, ते डॉक्टरेट सगळे आहेत आणि विद्यार्थी पण ग्रामीण भागातले येतात. आता त्यांच्या आमच्या अडचणी म्हटल्यावर अभ्यासक्रमाच्या संदर्भात कुठल्याही अडचणी येत नाहीत, परंतु त्यांच्या जायच्या यायच्या ठिकाणी त्यांना बसेसची व्यवस्था, त्यांना येण्या जाण्याच्या व्यवस्था, मुलींना येण्या जाण्याच्या व्यवस्था या संदर्भात फक्त त्यांच्या अडचणी येतात. बाकी तसं पाहिलं तर आपलं महाविद्यालय मुलींची संख्या जास्त आहे, आदिवासी एरिया आपण म्हणतो, ट्राईब एरियाही बाजूला आहे, तर त्याच्यामुळे सिन्सिअरली मुलीसुद्धा अभ्यासक्रम करू शकतात, पूर्ण करू शकतात. फक्त एवढंच आहे की शेती करून शेतीचे सगळे कामं बघून काही मुलं काही मुली या ठिकाणी येतात, तर तेवढ्याच त्यांना अडचणी येतात. त्यांचा सीझन असतो, त्यांचा जे काही गोष्टी असतात शेतीच्या संदर्भात त्याच्या समस्या आणि महाविद्यालयाच्या समस्या हे जरी असलं तरी सगळे प्राध्यापक प्रामुख्याने त्यांच्या समस्येवर भर देऊन आपण त्या काम करत असतो. उदाहरणार्थ सांगायचं असेल तर एखाद्या जवळ युनिफॉर्म नसतो तर आमचे शिक्षक त्या विद्यार्थ्याला बोलवून दुकान दाखवून आम्ही स्वतः त्या विद्यार्थ्याला युनिफॉर्म देतो. म्हणजेच थोडक्यात काय की त्यांच्या ज्या आलेल्या अडचणी आहेत या माणुसकीच्या स्तरावर जाऊन आम्ही सोडवतो आणि आता पण बऱ्याच प्राध्यापकांनी त्या सोडवलेल्या आहेत.
मॅडम, तुमचं कॉलेज हे खूपच सहकार्याचं आहे. माझं पण शिक्षण याच कॉलेजमध्ये झालेलं आहे, त्याबद्दल मला पण खूप अभिमान आहे की मी या शाळेचा विद्यार्थी आहे. आणि शेवटचा एक नवीन नवीन निर्माण झालेला प्रश्न की शासनाने जे नवीन धोरण शैक्षणिक शिक्षणाबद्दल जे नवीन धोरण निर्माण केलेले आहे, तयार केले, त्याबद्दल तुम्ही तुमचे विचार काय आणि तुम्ही त्याचे त्याला कसे अंमलात आणला तुमच्या महाविद्यालयामध्ये, त्याबद्दलचं एक दोन मिनिटं सांगा.
नवीन शैक्षणिक धोरण शासनाने आम्हाला अवलंबायला सांगितलं, विद्यापीठाने आम्हाला तसे आदेश दिले आणि आम्ही ते स्वीकारलं सुद्धा आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून मार्गक्रमण करत आहोत. एवढं एकच आहे की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये खरंच नवीन नवीन बाबी आहेत की विद्यार्थ्याला, जसं मी आता म्हटलं की अष्टपैलू व्यक्तिमत्व विद्यार्थ्याचं व्हायला पाहिजे, तसंच या ठिकाणी या नवीन शैक्षणिक धोरणात विविध विषयाचा अभ्यास करण्याची त्यांना संधी मिळणार आहे. एका विषयात किंवा एका याच्या साच्यामध्ये बंद न राहता त्याला आज त्याच्या आकांक्षाला भरारी घेण्यासारखा अभ्यासक्रम हा नवीन अभ्यासक्रमाच्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आलेला आहे की त्याच्यामध्ये तो स्किल डेव्हलपमेंट स्वतःच करू शकतो. नवीन एक विषय ऍड केलेला आहे नॉलेजचा, तर इंडियन नॉलेजचा, तर त्याच्यामध्ये त्याला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणून विद्यार्थी आज आपल्याकडे जो येणार आहे, ज्यांनी नॅशनल धोरण स्वीकारलेले आम्ही आणि ज्या विद्यार्थ्यावर आम्ही हा अवलंबलेले फर्स्ट इयरच्या त्या सगळ्या विद्यार्थी आज पुढे जाऊन नक्कीच एक स्किल बेस्ड एज्युकेशन त्यांना आमच्याकडून मिळेल अशी आम्हाला खात्री वाटते आणि नक्कीच त्यांची प्रगती त्या मार्गाने होईल. हे उचललेलं महाविद्यालयाचं पहिलं पाऊल आहे की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आम्ही ते पाऊल ठेवलेलं आहे आणि नक्कीच त्या पावलाचा विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल आणि त्या पावलावर, त्या मार्गदर्शनावर विद्यार्थी नक्कीच जातील आणि त्यांचा ते विकास करतील. हे नवीन शैक्षणिक धोरणाचं खूप मोठं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्याचा आम्ही महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राचार्य सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करत आहोत.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न आणखीन एक बोलता बोलताच मला निर्माण झाला की आता ही जी आपण मुलाखत घेत आहोत त्या मुलाखतीमध्ये आपण शाळेबद्दल माहिती दिली, शिक्षणाबद्दल माहिती दिली आणि कशा प्रकारचे शिक्षकाचे आणि विद्यार्थ्याचे संबंध राहिले त्याबद्दल माहिती दिली. तर एक शेवटचा प्रश्न महाविद्यालयाबद्दल की या महाविद्यालयामध्ये असे कोणकोणते फॅकल्टीज आहेत, कोणकोणते शिक्षण भेटतात आणि कोणकोणते डिग्रीज इथं कंप्लीट होतात, त्याबद्दलचं एक दोन.
आमच्या महाविद्यालयामध्ये B A, B S C आणि बी कॉम हे तीन विषय रेग्युलरचे चालतात. तसेच विनाअनुदानित तत्वावर मराठी, इकॉनॉमिक्स आणि इतिहास चालतं. त्याचबरोबर डिस्टन्स एज्युकेशनमध्ये आमचं राज्यशास्त्र आहे, इंग्रजी आहे, लोकप्रशासन आहे आणि आत्ताच आम्ही एम ए घेतलेला आहे आणि त्याच्यात लोक वाणिज्य हा विषय एम कॉमसाठी घेतलेला आहे, कारण इथे एम कॉमचे विद्या बी कॉमचे विद्यार्थी आहेत. त्यांना बाहेर जायसाठी जर संधी नाही मिळाली तर आमच्याकडे डिस्टन्स एज्युकेशनमधून आम्ही एम कॉम पण सुरू केलेलं आहे यावर्षीपासून, की जेणेकरून पा या ठिकाणी महाविद्यालयात आलेला मुलगा पी जी करूनच बाहेर पडेल अशी शिक्षण व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर काही जणांना, बाहेरच्या जणांना शिक्षण होत नाही म्हणून मुक्त विद्यापीठाचं एक सेंटरही आपल्याकडे आहे की जेणेकरून तिथेही विद्यार्थी ज्ञान घेऊ शकतो. म्हणजेच थोडक्यात काय की आदरणीय सूर्यकांताताई पाटील यांनी प्रस्थापित केलेलं हे महाविद्यालय, त्यांचा दृष्टिकोन असा होता की सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्ञान घेऊन बाहेर पडावं, त्यांना कुठल्याही अडचणी येऊ नयेत, म्हणून आमच्याकडच्या या विद्यार्थी.